जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि विशेष व्हिडिओमध्ये. तर मी आणि माझा मित्र राहुल चाललेलो आहे पंढरपूरला. तर लाईफमध्ये पहिल्यांदाच आम्ही पंढरपूरला चाललेलो आहे आणि आता बघू शकता टाईम किती झालेला आहे. बरोबर सकाळचे जे आहे ते सहा वाजून अठ्ठावीस मिनटं झालेले आहेत. सो पटापट आपण आवरून निघूया आणि माझं तर संपूर्ण आवरलेलं आहे. आता प्रवासाला जाण्याआधी आपण घरच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन जाऊया. पंढरपुरातील पांडुरंगाचं दर्शन तर आपण घेणारच आहोत. सो चला मित्रांनो, आता सगळं काय तयारी झालेली आहे आणि आता डायरेक्ट आपण जायचं राहुलच्या घराकडे जायला निघालेलो आहे. बघू शकता मित्रांनो, सकाळी धुकं खूप होतं आणि गाडीवरून मी एकटाच चाललेलो.
तुम्ही मगापासून म्हणला असेल आवाज का दिलेला नाही व्हिडिओमध्ये, बॅकग्राऊंडला बोललाय. तर विषय असा होता, घरातले झोपलेलेत बऱ्यापैकी, त्यामुळे मी काही घरात इंट्रो शूट केला नाही, जस्ट व्हॉइस ओव्हर केला आहे. तर आता बघा थंडी लय वाजायला लागल्या आणि त्यामुळे पॅक होऊन आता निघायचं आहे. तर जवळपास आता वाजलेत सात वाजून दहा मिनटं. बघूया आपण किती वाजता पोहोचतोय.
ज्यावेळी आम्ही इस्लामपूरमध्ये पोहोचलो त्यावेळी नुसतंच सूर्यदेवाने दर्शन दिलं होतं आणि बघू शकता व्ह्यू किती भारी दिसतोय. नुसतेच रस्त्यावरती वाहनं सुरू झाली होती आणि दिवस फक्त उजडायला चालू झालेला आणि वाहनं पण जास्त नव्हती, त्यामुळे व्ह्यू किती भारी जबरदस्त दिसत होता सकाळ सकाळी बघू शकता. मित्रांनो, पलूस रस्त्याला जात असतानाच आमच्या भागामध्ये असणारा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना दिसला. बघू शकता रात्रभर ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन उभा राहिलेले ट्रॅक्टर मालक आतमध्ये सकाळी लवकर नंबर भेटण्यासाठी धावपळ करत होते. तुमच्या भागामध्ये मित्रांनो कारखाना कुठला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो बघू शकता या नदीवरून जात असताना धुकं भरपूर होतं, पण या बाजूने सूर्य उगवला होता आणि सूर्याचं प्रतिबिंब पाण्यामध्ये नदीच्या पडलं होतं. किती भारी असा सीन दिसत होता. आणि त्यानंतर मित्रांनो हे कॅमेरामध्ये इतकं चांगलं शूट नाही झालं, बट रिअलमध्ये बघायला एकदम भारी दिसत होतं. हा विषय मित्रांनो आपल्याला टू व्हीलर असलेल्याचा फायदा बघू शकता. फोर व्हीलर किती ट्रॅफिक जाम करून ठेवलं होतं आणि एकदम छोटे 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 छोट्या रस्त्यातनं आपल्याला मार्ग भेटत गेला. बघू शकता सगळ्यांच्या पुढं आपण डायरेक्ट. आणि हा ट्रक ड्रायव्हर गेला बघा उतरून, काय चाललाय विषय पुढं बघायला. आणि इथून गेलो डायरेक्ट पुढं. पुढं गेल्यानंतर आता इथं बघा डायरेक्ट आमच्या आडवंच दार उघडलेलं. गेलो इथून पुढं. पुढं गेल्यानंतर बघितलं तर इथं आम्हाला असं दिसलं की एक जण बहादर रेल्वेच्या ट्रॅकवरतीच तर बघू शकता इथं ट्रक लावून उभा राहिला. आता तिकडनं जर रेल्वे आली तर काय विषय होईल सांगा. त्यानंतर मित्रांनो पुढं गेलो, इथून पुढं काही जास्त ट्रॅफिक नव्हतं आणि इथून मग नंतर आम्ही पुढं निघून गेलो. मित्रांनो लांबच्या प्रवासाला निघाला ना असं जर वाटेत छत्रपती शिवाजी महाराजांचं जर दर्शन झालं तर प्रवास आणखीनच भारी होतो. आणि इथं तर डबल धमाका, पुढं गेल्यानंतर आणखीन एक वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं आणि बरोबर महाराजांच्या समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील पुतळा होता. आणि तिथून पुढं आम्ही निघून गेलो.
तर मित्रांनो आता आम्ही विट्यापासून पुढं आलोय जवळपास एक दहा किलोमीटर घाटातून पुढं आलोय. त्या छोटासा घाट होता, पवनचक्क्या वगैरे येत आहेत आणि पावणे नऊ वाजले तोपर्यंत आम्ही जवळपास सत्तर किलोमीटर आलोय I think.
बघू शकता एक बहात्तर किलोमीटर आम्ही आलोय आणि आता पेट्रोल पण ब्लिंक व्हायला लागलं, आम्हाला पेट्रोल पण टाकलं पाहिजे. सो इथं सगळ्या पवनचक्क्या आहेत.
आता पंढरपूरला रांगेत दोन तीन तास थांबावं लागणार म्हटल्यावर परत आम्ही एका हॉटेलमध्ये, पंढरपूरच्या अलीकडेच एक शाकाहारी हॉटेल भेटलं, तर त्या हॉटेलमध्ये जेवण करायला बसलो आणि राहुल्यानं माझं जबरदस्त असं फुटेज घेतलं मी जेवताना. त्यानंतर मग राहुल्या म्हणला माझं पण फुटेज घ्यायला पाहिजे. मग नंतर भाऊ जेवायला लागला, भावाचं पण फुटेज घेतलं आणि जेवण एकदम भारी झालं. जेवण झाल्यानंतर परत आम्ही पुढं निघालो पंढरपूरकडे. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं आणि प्रवासात जितका पण कंटाळा आलेला सगळा कंटाळा निघून गेला. त्यानंतर मित्रांनो आम्ही डायरेक्ट जे आहे ते पंढरपूरमध्ये आतमध्ये गेलो आणि इथं तर इथलं आम्हाला काहीच माहीत नव्हतं दोघांना पण, कारण फर्स्ट टाईमच दोघं पण गेलेलो. कसं तर आम्हाला जे आहे ते चंद्रभागा नदीपर्यंत आम्ही पोहोचलो. इथून पुढं चंद्रभागा नदीच दिसत होती, पण नेमकं जायचं कुठून हेच समजत नव्हतं. त्यानंतर आम्ही इथून खाली गेलो आणि कसं तर आम्ही छोट्या छोट्या ज्या पायवाटा आहेत त्यातून गाडी काढत गेलो आणि बरोबर आम्ही जे आहे ते चंद्रभागा नदीजवळ पोहोचलो.
तर मित्रांनो फायनली आम्ही जे आहे ते पंढरपूरमध्ये आलेलो आहे आणि इथं बघू शकता आमच्यासमोर चंद्रभागा नदी आहे. तर आधी आम्ही हातपाय वगैरे धुवून घेणार आहे यामध्ये आणि नंतर रांगेनं आम्ही जाणार आहे विठ्ठलाच्या दर्शनासाठी, विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी.
पाण्यामध्ये मित्रांनो जो कचरा आणि जी घाण टाकली होती लोकांनी, तर असं कुणी करू नका प्लीज. आणि प्रशासनाला पण विनंती आहे की इथं नदी कडेला कुठंसुद्धा मला कचरा कुंडी वगैरे काही बघायला भेटलं नाही. जर कचरा कुंडी वगैरे असत्या तर ॲटलिस्ट पन्नास टक्के लोकांनी तर त्यामध्ये कचरा व्यवस्थित टाकला असता. इथे एकही प्रकारची कचरा कुंडी दिसली नाही ज्यामध्ये कचरा लोकं टाकतील, त्यामुळे लोकांनी पण अशा प्रकारे नदीमध्ये कचरा टाकलेला. आता हे पाणी थोडं आतमध्ये गेलेलं आहे, तर थोडीशी कचरा कुंडी वगैरे पण जर चांगल्या प्रकारे ठेवता आल्या तर निश्चितच ही घाण पण कमी होऊ शकते. तर रांगेला नेमकं जायचं कुठून हेच आम्हाला माहिती नव्हतं. आणि इथं बघू शकता जे पण लोक रांगेमध्ये उभा राहिलेले आहेत ते हात वगैरे करत होते, कारण त्यांना वाटलं न्यूज चॅनलवाला वगैरे आम्ही आहे. आणि त्यानंतर मग पुढं आम्ही नीलराज जो आपला पंढरपूरमधील सबस्क्रायबर आहे, जो आपल्याला प्रत्येक वेळी या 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 बोलत होता, तर त्याला फोन लावलेला आपण. त्याने आपल्याला व्यवस्थितरित्या सांगितलं, म्हणजे आपल्याकडे ज्या बॅग वगैरे होत्या त्या कुठं ठेवायच्या काय ते सांगितलं, गाडी कुठं पार्क करायला सांगितलं. पण भाऊ नंतर इमर्जन्सीने निघून गेला, काय तर त्याला इमर्जन्सी आली होती. सो त्यानंतर काय त्याला आपण ब्लॉगमध्ये पण नाही घेऊ शकलो. तर त्यानंतर बघू शकता आम्ही इथं बॅग वगैरे ठेवल्या आणि डायरेक्ट जे आहे ते दर्शनासाठी निघून गेलो.
तर मित्रांनो, दर्शन आत्ता झालेलं आहे आणि आपले सगळे तीन चार लोक एस पी फॅमिलीतले सबस्क्रायबर आपल्याला भेटायला आले.
तर यांना मी दिसलो होतो रांगेमध्ये आणि रांगेत जवळपास मला दोन अडीच तास लागले. तर हे भाऊ चौघजण दोन ते अडीच तास आपली वाट बघत थांबले होते आणि दर्शन तर इतकं जबरदस्त झालं, म्हणजे दोन अडीच तास जे रांगेमध्ये उभा राहिलो होतो ना, अजिबात काय वाटलं नाही. आतमध्ये ज्यावेळी दर्शन भेटलं, पांडुरंगाच्या पायावरती डोकं टेकता आलं, एकदम जबरदस्त फिलिंग होती. पहिल्यांदाच आलो होतो आणि इतकं भारी दर्शन झालं.
तर आणखीन आपल्याला दोघं जण भेटलेले इथले, जे आपल्याला तीन चार वर्षापासून बोलत होते की या इकडं, तर त्यांची पण आपण ब्लॉगमध्ये एंट्री नाही घेतली, तर घेऊया थोड्या वेळात.
तर इथं पण एक सबस्क्रायबर आपल्याला भेटले आणि त्यांनी मला लांबूनच बघून ओळखलं आणि उतरून मला मोबाईलमध्ये दाखवत होते, मी तुमचं व्हिडिओ रेग्युलर बघतोय आणि बोलत होते तिथं आपलं दुकान आहे, तिथं या एक वेळेस भेट द्या. तर त्यांच्या दुकानामध्ये काही जायला नाही भेटलं, कारण आपल्या लॉकरला सगळं साहित्य होतं. तर येताना वाटेमध्ये आणखीन एक सबस्क्रायबर भेटला आणि तो काय आपल्या कॉन्टॅक्टमध्येच आहे, कारण तीन चार वर्ष झालं तो आपल्याला फॉलो करतो आहे. सो त्यानंतर त्यांना आपल्याला म्हणजे भेटल्यानंतर चहा कॉफी विचारली, तर राहुल्या बघा काय म्हणला.
आला घेऊया चहा?
ये
थंड घे.
थंड घेऊया अण्णा, चार राहू दे.
त्यानंतर राहुल्या बोलला की आता बार बार गेलं पाहिजे, सूर्य मावळायच्या आधी निम्मा रस्ता तर पार करूया. त्यामुळे जरा गाडी पण फास्ट पळवली आणि पुढं गेल्यावर राहुल्या म्हणला आता नाही, आता तुम्ही मागं बसा, मी पुढं बसणार आहे. आणि पुढं गेल्यावर काय गड्यानं रस्ता चुकवला बरोबर. त्यानंतर आम्ही मधल्या एका शॉर्टकटने गेलो, तर शॉर्टकट जवळपास दहा पंधरा किलोमीटरचा होता, पण जबरदस्त म्हणजे अगदी गावाच गाव लेवल वातावरण होतं सगळं. आणि जवळ बरोबर अर्धा किलोमीटर एक किलोमीटर अशा लांब लांब अंतरावरती घरं होती, पण इकडं वातावरण एकदम जबरदस्त होतं, ते बघून एकदम भारी वाटलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पंढरपूरला गेलो पहिल्यांदाच आणि एकदम एक्सपिरियन्स भारी होता, दर्शन पण चांगल्या पद्धतीने झालं आणि सूर्य मावळल्यानंतर काय आम्ही शूटिंग पण नाही घेतलं. तर इतकंच होतं आजच्या ब्लॉगमध्ये. आता नेक्स्ट ब्लॉग कधी येईल ते काही नाही सांगू शकत, कारण खूप दिवस झाला हा ब्लॉग पेंडिंग होता. सो फायनली ब्लॉग हा अपलोड केलेला आहे. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सगळ्यांनी नक्की सांगा आणि जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर पुढचा ब्लॉग बनवूया. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.